षटकातील पुढचा चेंडू. हो हो आता मात्र काय फसवलंय पहा, गतीमध्ये फसवलंय राजकिरण याला. पुन्हा एकदा जोरदार फटका खेळण्याचा प्रयत्न केला गेला होता. व्हेरिएशन आणलं गेलं आपल्या गोलंदाजी मार्कवर. गोलंदाज पियुष याच्या माध्यमातून एका चांगल्या प्रकारे चेंडूची फेकी केली जाते. आता मात्र काय फटका खेळलाय, काय फटका खेळलाय, सुरेख फटका सजलाय. पुन्हा एकदा चेंडू चाललाय सीमारेखा पार, येतोय हा षटकार. राजकिरणाच्या माध्यमातून आपल्या षटकातील पुढचा चेंडू पियुष. आता मात्र चांगल्या प्रकारे चेंडू होता ऑफसाईडच्या दिशेनं हलक्या हाताने खेळलाय. स्लिप पॉइंटला त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आपण पाहतोय. एक धाव पूर्ण केली जाईल. स्ट्राईकवर आणलं जाते पुन्हा एकदा पंकजाला. सेन्सिबल क्रिकेट पंकजाच्या माध्यमातून खेळलं जातंय. तर दुसऱ्या साईडला हिटिंग सुद्धा हे राजकिरणाच्या माध्यमातून पाहायला मिळते. आता मात्र पुन्हा एकदा हलक्या हाताने खेळलाय. थोडीशी आउटफील्ड खराब होती. नक्कीच पॉइंट वरून पुन्हा एकदा स्क्वेअर लेगच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल झालाय. एक धाव पूर्ण होईल. दरम्यान षटक सुद्धा संपल्याची खूण पंचांच्या माध्यमातून केली जाते. दोन षटकाखेरीज धावसंख्या आपण पाहताय सत्तावीस. पहिल्या षटकांती फक्त सहाशे धावसंख्या होती. अमित सुरेख गोलंदाजी, किफायती गोलंदाजी केली आणि तदनंतर दुसऱ्या षटकावरती आपण पाहिला तर राजकिरणाचे तीन षटकात एकवीस धावा जमा केल्या जात आहेत पियुष याच्या गोलंदाजीवर. दोन षटकांती धावसंख्या तेरा पॉईंट पन्नासच्या सरासरीने सत्तावीस दाखल झालाय. पंकज साठी हलक्या हाताने खेळायचा होता. यष्टीरक्षण चुकलं जात आहे शामू याच्या माध्यमातून. जाहीर क्षेत्रामध्ये चेंडू चाललाय एका धावेसाठी. राईट हँड राऊंड विकेटने मारा अमित. जोरदार फटका खेळण्याचा प्रयत्न होता. बॅटच्या पल्ल्यात चेंडू सापडत नाहीये. फलंदाज पंकज थोडासा स्ट्रगल केला जातोय. दुसऱ्या साईडला Rajkiran the man in form पाहायला मिळतोय. सलग तिसऱ्यांदा हेच आहे. पराभवाची, दोन पराभवाची परतफेड केली जाईल का पालशेत संघाकडून? अमित आता मात्र सुरेख गोलंदाजी करतोय. गोलंदाजी मार्कवर फटका सजलाय, परंतु आपण मागाशी म्हटल्याप्रमाणे एक जाहीर क्षेत्र त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते स्क्वेअर लेगच्या दिशेनं आणि या जाहीर क्षेत्राचा वापर केला जातो. आता मात्र कट केलाय या ठिकाणी. पुन्हा एकदा थोडस बॅड लक राजकिरणचं म्हणावं लागेल. जाहीर क्षेत्रामध्ये चेंडू ट्रॅव्हल झालाय एका धावेसाठी पोलीस संघाकडून. चला स्वयंसेवक, आपण आपली जागा घ्या. आपली हक्काची स्पर्धा, आपल्या लाडाची स्पर्धा आपण पाहताय. धावसंख्या चालू षटकात सोनं करणं हे आपलं काम आहे. त्यासाठी विनंती असेल आपले सर्व लहान खेळाडू त्याचप्रमाणे स्वयंसेवक आपण बाउंड्री लाईनचा ताबा घ्या. आपली हक्काच्या माध्यमातून दोन पॉईंट पाच षटकांचा खेळ संपलाय. पाहायचा आहे पुन्हा एकदा. आता मात्र चांगली गोलंदाजी केली जाते. हलक्या हाताने खेळलाय पॉईंटच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल दुसऱ्या धावेसाठी. पंकजला धावायचं होतं डेंजर एंडला.
नक्कीच योग्य वेळेत राजकिरण याच्याकडून नाकार दिला जातोय. जर का ही धाव घेतली गेली असती तर नक्कीच डेंजर एंडला राजकिरण सापडला असता, एक मोठा धक्का पाहायला मिळाला असता गुरुकृपा पालशेत संघाला. परंतु राजकिरणने ओळखलं, चेंडू खाली क्षेत्ररक्षक तैनात त्या ठिकाणी गेलाय आणि त्यानंतर त्याने कॉल दिला की आपल्याला एकच धावेवर समाधान मानावं लागेल. त्याचप्रमाणे या कोंडकारुळ गावचे जावई सुधीरजी कनगुटकर हेही या ठिकाणी दाखल झाले. षटकांचा सामना आहे. चौतीस धावसंख्या पाहतोय. वैयक्तिक पहिलं संघाच्या वतीने चौथं षटक हाताळलं जातंय गोलंदाज सुमेध कदम याच्या माध्यमातून. पहिला चेंडू डाव्या यष्टी बाहेरचा चेंडू, अवांतर चेंडू दिला जातोय पंच बंधू मोहिते सर यांच्या माध्यमातून. अवांतर धाव गुरुकृपा पालशेतच्या खात्यामध्ये जोडली जाईल. आता मात्र उडवलाय, वाह काय फटका खेळलाय, अफलातून सुंदर क्लासिक फटका, चेंडू सीमा पार सहा धावांसाठी. शिंदे याच्या माध्यमातून राजकिरणसाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी जमा झालंय. आता मात्र जोरदार अपील केली जाईल, पकडला जातोय. आता मात्र चांगल्या प्रकारे फटका साधला अलॉंग the कार्पेटने गाव कॉर्नरच्या दिशेने या ठिकाणी मकरंदाला पाहायला मिळेल. जित्याच्या वेगानं चेंडूवरती आल्यानंतर त्याच वेगानं या ठिकाणी चेंडू परत केला जातोय. गोलंदाज सुमेध कदम याच्या हातामध्ये एका धावेवर समाधान मानावं लागेल. धावसंख्या त्रेचाळीस पर्यंत मजल. आणि आता मात्र नक्कीच राजकिरण बाद दिला जाईल. फलंदाज राजकिरण त्रेचाळीस या धावसंख्येवर पहिला धक्का गुरुकृपा पालशेत संघाला. पाहायचंय, हार्ड हिटर आहे. आता मात्र खोलवर टप्प्याचा चेंडू अलंग कार्पेटने खोदून काढलाय. या मिड ऑफच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल झालाय. दुसऱ्या धावेसाठी पंकजला धावायचं आहे आणि सुरेख चांगली रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळते या ठिकाणी प्रतीक याची. आणि पंकज चांगला धावत असतो आणि त्या ठिकाणी प्रतीक सुद्धा एक चांगली साथ पाहायला मिळते. प्रतीकाच्या माध्यमातून दोन धावा जमा केल्या जात आहेत. पंचेचाळीस धावांपर्यंत मजल. हो हो फटका खेळण्याचा प्रयत्न केला जातोय. बॅटची कडा घेऊन आपण पाहताय हा फाईन लेगच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल होत होता.
चार संपले ना.
त्याला निश्चितच ऐकायला भेटेल ते म्हणजे सावंत सरांचा आवाज. गोलंदाजी मार्कवर पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने आपण जोडले जाऊ. प्रमोद येत आहेत. आता मात्र पहिल्या चेंडूवरती हो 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 प्रयत्न केला गेलाय प्रथमेश यांच्या माध्यमातून, परंतु थोडासा फस आहे.
I I I शे शे शे. दोन हाताने
यांच्यावरती जबाबदारी दिली जाते. जोरदार फटका खेळण्याचा प्रयत्न पंकज कुठेतरी आता मात्र डगमगलाय. या ठिकाणी फटका सजत नाहीये. सिंगल डबल चांगले खेळतोय, परंतु फटका सजवणं आता डेथ ओव्हरची सुरुवात या ठिकाणी आपण झालेली आपण पाहताय. चौथं पाचवं षटक चालू असताना पुन्हा एकदा खोलवर टप्प्याचा चेंडू पंकजला समजत नाहीये. एक धाव नक्कीच पूर्ण केली जाईल. पाहायचा दुसऱ्या धावेसाठी धोका स्वीकारला जाईल का? आणि प्रतीक आपल्याकडे स्ट्राईक ठेवतोय, मात्र चांगली करावी लागेल.
तीन बॉल.
धावांचा डोंगर उभा करावा लागेल आबलोली संघासमोर. आता मात्र प्रतीकचा फटका फसलाय, परंतु जाहीर क्षेत्राच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल होतोय. त्याचा असताना दोन चेंडूचा खेळ बाकी पाहायचा. एकोणपन्नास धावसंख्येपर्यंत मजल. एक गडी माघारी पाठवला जातोय. आता मात्र स्लो पद्धतीचा चेंडू खेचून ओढलाय, पाहायचाय कुपरला या ठिकाणी बीट केलं जातंय. चेंडू चाललाय सीमा रेखा पार. येतोय हा षटकार. अंतिम चेंडू प्रमोद यांच्या माध्यमातून फेकला जाईल. पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण सजवलं जातंय. काव कॉर्नरला त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण वाढवलं जातंय. मिड विकेटचा क्षेत्ररक्षक मागे घेतलाय प्रतीकसाठी. आता मात्र त्याच पट्ट्यात या ठिकाणी आपण हा फटका सजलेला पाहतोय. मकरंद त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आपल्याला पाहायला मिळेल. एक धाव सुरक्षित पूर्ण, दुसऱ्या धावेसाठी विचार सुद्धा केला जात नाहीये. प्रतीक आक्रमक आपल्याला पाहायला मिळतोय. पाच षटकांचा खेळ संपतोय. पाच षटकाखेरीज धावसंख्या छप्पन्न पर्यंत मजल. अजूनही अंतिम षटक छप्पन्न अशी धावसंख्या पाहतोय. एक बाद छप्पन्न. राजकिरणाच्या फलंदाजीसाठी अविनाश सुमेध या गंगा उपस्थित आहेत. आपलं सुद्धा हार्दिक स्वागत. हो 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 आता मात्र पाहायचंय झेल पकडला जाईल का? प्रयत्न थोडासा कमी पाहायला मिळतोय. सुमेध सात ते आठ पावलांची बॉलिंग धावगती पाहायला मिळते. पंकजसाठी आपल्या षटकातील पुढचा चेंडू अलंग कार्पेटने फटका पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा अंतिम षटक, हाणामारीचे षटक, भैरवी घालणारे षटक, खेळ बाकी. पुन्हा एकदा अलॉंग the कार्पेटचा फटका या ठिकाणी फटका फसलाय. चेंडू हवेमध्ये उडालाय. एकच धाव. चांगली गोलंदाजी आता करावा लागणार आहे तो म्हणजे गुरुकृपा पालशेत संघाला पाहायचा कोणता फलंदाज या ठिकाणी चेंडू सीमा पार करतोय. आता मात्र चेंडू हवेत या ठिकाणी स्क्वेअर लीगचा डीप स्क्वेअर वरून क्षेत्ररक्षक आलाय. चालू षटकातील अंतिम चेंडू. आता मात्र अवांतर चेंडू दंड दिला जातोय.
अवांतर चेंडू, बासष्ट अशी धावसंख्या पाहायचा आहे. अंतिम चेंडू असणार आहे. या इनिंग मधील अंतिम चेंडू कशा प्रकारे खेळून काढला जाईल पंकजाच्या माध्यमातून. खोलवर टप्प्याचा चेंडू पुन्हा एकदा कव्हर्सच्या दिशेने खेळला जातोय. एक धाव नक्कीच पूर्ण दुसऱ्या धावेसाठी सागराच्या माध्यमातून धाव घेतली जाते. पाहायचं तिसऱ्या धावेसाठी धावलं जाईल का? धावलं जाईल आणि या ठिकाणी पंकजला धावबाद पकडला जातोय. दोनच धावा जमा होतील या ठिकाणी गुरुकृपा पालशेतच्या खात्यामध्ये. दोन धावांनी धावसंख्या आपण पाहताय चौसष्ट पर्यंत बंद. सहा षटकांचा खेळ संपतोय. सहा षटकाखेरीज धावसंख्या चौसष्ट. धावानंतर पासष्ट धावाचं उद्दिष्ट घेऊन या ठिकाणी सलामी जोडी मैदानात पोहोचताना आपण पाहतोय. अर्थातच मकरंद आणि त्याच्यासोबत आहे तो म्हणजेच सुशांत उर्फ भाई. सुशांत आणि भाई ही सलामीची जोडी अनेक वर्ष आपल्या संघासाठी या ठिकाणी अनेक मैदानावर आपण आपली सुशांत उर्फ भैया तयार झाला. उजव्या हाताने खेळेल पहिला चेंडू. पहिला चेंडू अतिशय सुंदर पद्धतीने मिडलवरचा चेंडू हलक्या हाताने या ठिकाणी दिशा दिली ती लेफ्ट साईडच्या दिशेने एक धाव या ठिकाणी जमा केली भैयाने. भैयाने स्वतः आबलोली अशा अनेक नावाने अनेक मैदानावर पाहायला मिळतो तो एनबीसी आबलोली संघ. यावेळी मात्र चेंडू वरच्या इथला घेऊन जाई क्षेत्राच्या दिशेने जातोय. एक धाव या ठिकाणी जमा होईल मकरंदच्या खात्यामध्ये. मकरंदने आपलं अकाउंट ओपन केलं. एक या धावसंख्येने संघाची धावसंख्या बिनबाद दोन. पुन्हा एकदा अनिकेत तयारी करतोय. अर्थात आठ ते दहा पावलांची धावगती समोर आहे तो म्हणजे आक्रमक विस्फोटक फलंदाज मकरंद पवार. एक धाव एक धाव खात्यामध्ये जमा होईल मकरंदच्या. मकरंद पोचतो वैयक्तिक दोन या धावसंख्येवर. संघाची धावसंख्या एक वाढते. धावसंख्या पोहोचते ती म्हणजेच तीन पर्यंत मजल. चौसष्ट धावा पासष्ट धावाचा पाठलाग करताना दिशा दिली. एक धाव जरूर मिळते या ठिकाणी. तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण होत आहे. पंकज चेंडूपर्यंत पोहोचतोय. भाईच्या खात्यामध्ये एक धाव जमा होते. अर्थातच प्रत्येकी दोन दोन या धावसंख्येवर खेळतोय. दोघांनी दोन दोन चेंडूचा सामना आतापर्यंत केला. मकरंद दोन चेंडूमध्ये दोन धावा, तर भाई उर्फ सुशांत खेळतोय दोन चेंडूमध्ये दोन या धावसंख्येवर. पुन्हा एकदा अनिकेत अनेक वर्ष चांगला परफॉर्मन्स देतोय. उजव्या हाताने गोल करणारा हा खेळाडू. यावेळी मात्र चेंडू हवेमध्ये, चेंडू वन बाउन्स चेंडू जातोय सीमारेषेबाहेर, खणखणीत दणाणी चौकार. वा भाई वा, जबरदस्त एक फटका पाहायला मिळतोय. मॅन फ्रॉम आबलोली. मग तर भाई खेळतोय दोन चेंडूमध्ये दोन या धावसंख्येवर. पुन्हा एकदा एक हलकासा फटका पाहायला मिळतोय मकरंदच्या बॅटमधून. एक धाव जरूर जमा होते मकरंदच्या खात्यामध्ये. मकरंद पोचतो वैयक्तिक सात या धावसंख्येवर. दरम्यान पहिले षटक या ठिकाणी समाप्त झाल्याची घोषणा केली जाते ती म्हणजेच सुदर्शन पाटील आणि त्याचप्रमाणे बंधुजी मोहिते यांच्या माध्यमातून पहिल्या षटकांती धावसंख्या पोहोचते ती म्हणजेच बिनबाद सात नऊ अशी धावसंख्या. अनिकेत पेडणेकरचं गोलचं संघाने पराभूत केलं होतं ते म्हणजेच गुरुकृपा पालशेत संघाला. सिद्धेशचा पहिला चेंडू असेल. यावेळी होता पहिल्या चेंडूवर चेंडू जातो तो जाई क्षेत्राच्या दिशेने. फटका अतिशय उत्तम होता, परंतु जाई क्षेत्र आणि त्याचा परिणाम म्हणून फक्त आणि फक्त एका धावेवर समाधान मानेल तो म्हणजे मकरंद पवार. मकरंद विजेतेपदासाठी आसुसलेले आहेत आणि म्हणूनच या ठिकाणी सिद्धेश चव्हाण पुन्हा एकदा निघाला. राईट हँड ओव्हर the मारा करतोय. यावेळी मात्र हो, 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 सुंदर चेंडू या ठिकाणी पाहायला मिळतोय. गतीमध्ये परिवर्तन पाहायला मिळतं, टप्प्यामध्ये बदल केला होता. या अगोदर चेंडू जर आपण पाहिला तर बरोबर लेग स्टंपवरचा चेंडू होता. आता तर चेंडू मिडल आणि पुन्हा एकदा सिद्धेश चव्हाण आठ ते दहा पावली धावती पंच बंधू त्यांना क्रॉस करतोय. या ठिकाणी मात्र चेंडू जातोय सीमारेषे बाहेर सहा धावांसाठी. पाहूया मकरंद पुन्हा एकदा तयार झाला उजव्या हाताने खेळण्यासाठी. या ठिकाणी चेंडू निश्चितपणे पाहावं लागेल जाळी क्षेत्राकडे जातोय. फक्त आणि फक्त एकच धाव या ठिकाणी मिळणार आहे ती म्हणजे मकरंद पवार याला. आणि या एकेरी धावसंख्येने संघाची धावसंख्या झटकन बदलते. धावसंख्या पोहोचते ती म्हणजेच सतरा पर्यंत मजल. आता सिद्धेश चव्हाण हा सुद्धा लाख मोलाचा खेळाडू उजव्या हाताने मारा करतोय. या ठिकाणी ब्लॉकचा वापर केला होता, ओळखलं. या ठिकाणी हलक्या हाताने ढकललंय. मिसफिल्डिंग होते, त्याचा परिणाम म्हणून थोडस या ठिकाणी दोन धावा घ्यायच्या होत्या, परंतु स्वतःला या ठिकाणी थांबवलं गेलं कारण बॅकअप चांगलं केलं होतं ते या ठिकाणी आहे तो म्हणजेच भाई उर्फ सुशांत. हो, अतिशय सुंदर चेंडू, काय वेग या ठिकाणी पाहायला मिळाला. टप्पा अतिशय जबरदस्त, ऑफस्टंपच्या बाहेर ठेवला, उंची कमी ठेवली ती आणि म्हणूनच या ठिकाणी भाईची नजर हटली, नजर हटली, दुर्घटना घटी असं निश्चितपणे घडलं नाही. अर्थातच बाकीचं काम करतो प्रतीक. दुसरं षटक समाप्त होत आहे आणि दुसऱ्या षटकांत धावसंख्या नऊच्या सरासरीने या ठिकाणी अठरा पर्यंत मजल. अनिकेत चव्हाण पृथक्करण एक षटक. गोलंदाजी मार्कवर अनिकेत, तितक्याच ताकदीचा गोलंदाज. आता मात्र जोरदार फटका खेळण्याचा प्रयत्न, अपील सुद्धा केली जाईल. पाहायचा आहे निर्धाव चेंडू. दक्ष पंचा विकेटने मारा पुन्हा एकदा मकरंदसाठी. हो हो हो, पुन्हा एकदा फटका खेळायचा होता, काय स्विंग केलाय. सुरेख गोलंदाजीचा टप्पा या ठिकाणी पाहायला मिळतोय. पावर आहे आता मात्र ताकद आहे नजाकत आहे का? अरे काय क्षेत्ररक्षण केलंय, पाहायचा निर्णय येणं बाकी. सुरेख प्रयत्न केला जातोय अनिरुद्ध पाटील साठी टाळ्या सुद्धा होत आहेत पालशेत. गोलंदाजी मार्कवर अनिकेत, सुरेख गोलंदाजी केली जाते. आता मात्र चांगलं जकडलं जातंय, प्रेशर मध्ये पाहायला मिळेल फलंदाज. मकरंद सुद्धा तितक्या ताकदीचा फलंदाज आहे मित्रांनो. पुन्हा एकदा फटका सजवण्याचा प्रयत्न केला होता, ट्रेडमार्क वरती आला होता, परंतु फटका फसतोय. बॅटची कडा घेऊन स्क्वेअर लेगच्या दिशेनं चेंडू ट्रॅव्हल होतोय. जाहीर क्षेत्राला चेंडू आदळतोय. एक धाव पूर्ण केली जाईल एका धावेसाठी. जाहीर क्षेत्रामध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय, एकच धाव प्राप्त होते. एका धावेने धावसंख्या आपण पाहताय एकवीस पर्यंत मजल. पाहायचे पावर दाखवणार का?
आता मात्र पाहायचं आहे काव कॉर्नरला अपूर्व याची चूक करताना पाहायला मिळेल. ताकद आहे नजाकत आहे. वन बाउन्स चेंडू सीमारेखा पार चाललाय. अपूर्व चुकलाय या ठिकाणी, चुकीला माफी नाहीये. त्या षटकासाठी पुन्हा एकदा चेंडू सोपवलाय सिद्धेशाच्या हातामध्ये. स्ट्राईक एंडला भाई आपल्याला पाहायला मिळेल. धुवाधार खेळी गुहागरमध्ये आपण पाहिली. आणि आता मात्र त्याच प्रकारचा फॉर्म पकडलाय का? चेंडू हवेमध्ये पाहायला मिळतोय. चेंडू चाललाय सीमारेखा पार. It's a maximum six. तो भाई षटकार चौकारांचा बादशाह. पुन्हा एकदा उडवलाय चेंडू हवेत या ठिकाणी. लॉंग ऑनचा क्षेत्ररक्षक धीरज आलाय आणि धीरजने पकडलाय झेल. भाईचा संपेल खेळ. सुरेख झेल म्हणावं लागेल. गतीमध्ये बीट केलं, फटका फसला, चेंडू खूप वेळ हवेत होता आणि तदनंतर लॉंग ऑन वरून सरळ सरळ मिड ऑनच्या दिशेने आलाय आणि झेल पकडलाय. खेळ संपलाय. भाई याचा मोठा धक्का ठेवली जाते. क्रिकेटच्या पटलावर विचार करायचा झाला तर क्षेत्ररक्षणामध्ये बदल आणि गोलंदाजी मार्कवर सुद्धा बदल केला जातोय. पंचांच्या उजव्या साईडने मारा करण्यासाठी सज्ज. जाहीर क्षेत्रामध्ये बाईट स्वरूपात एक धाव जमा होते. थोडासा प्रतीक फसलाय या ठिकाणी. सुरेख चेंडू टप्पा पडल्यानंतर उसळी कमी देण्यात यश मिळते. एक अवांतर स्वरूपाची धाव जमा झाले आबलोली संघाच्या खात्यामध्ये. एका धावेने धावसंख्या आपण पाहताय बत्तीस धावांपर्यंत मजल. परंतु ते वर्चस्व मोडीत काढण्यात यश मिळेल का आबलोली संघाला? आता मात्र चांगल्या ताकदीचा वापर केला जातोय. चाबूक शॉटचा फटका या ठिकाणी एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेनं चेंडू ट्रॅव्हल झालाय. अनिकेत सशाच्या वेगाने धावलाय. बारीक पावलं टाकली परंतु वेग खूप पाहायला मिळाला अनिकेत याचा. एक क्षमता आहे, अनेक मोठ्या मॅचचा अनुभव आहे, तो अनुभव आता मात्र पणाला लावावा लागेल आबलोली संघाला. डाव्या यष्टी बाहेरचा चेंडू नक्की दंड दिला जाईल. हाच ऍडव्हान्टेज असतो सावंत सर पाहायला गेलं तर पर्यंत मजल. अजून चालू षटकातील दोन चेंडूंचा खेळ, चौथ्या षटकाचा खेळ चालू असताना दोन चेंडूंचा खेळ बाकी. सिद्धेश खोलवर टप्प्याचा चेंडू एक्स्ट्रा कव्हरच्या रिजन वरून थोडासा पॉइंटच्या दिशेने चेंडू सरकलाय. हौदूत त्या ठिकाणी चाललाय. दोन धावा सुरक्षित पूर्ण केल्या जातील. दोन धावेने धावसंख्या ट्रबल. धावसंख्या आपण पाहताय छत्तीस पर्यंत मजल. अजूनही अंतिम चेंडू. हो हो, काय चेंडू फेकलाय. What a ball, काय चेंडू फेकलाय.
Bold bold
सुरेख चेंडूची फेकी.
bold bold.
निर्णय पोचवायचा आहे. बॅटची कडा घेऊन जाहीर क्षेत्रामध्ये चेंडू चाललाय. सुरेख चेंडूची फेकी. एका धावेने धावसंख्या ट्रबल. धावसंख्या सदतीस. गोलंदाजी चांगली केली जाते. सुरेख गोलंदाजी पाहायचा आहे. आता मात्र विचार विनिमय पुन्हा एकदा होतोय पालशेत संघाकडून. विनंती असेल आपण टाइम थोडा कमी घ्या, टीम मीटिंग कमी घ्या. नक्की अठ्ठावीस धावेची गरज असताना पुन्हा एकदा आपण मायक्रोफोन
चेंडू असेल अरुण पाटील बारा ते तेरा पर्यंत धावती उजव्या हाताने मारा करतोय. पहिला चेंडू उजव्या यष्टीच्या बाहेरचा चेंडू पंच या ठिकाणी आपल्या दोन्ही हात समांतर कर ठिकाणी समोर दिसतोय तो अनिरुद्धच्या.
यावेळी मात्र चेंडू जातोय सी या पाहावं लागेल, सीमारेषे बाहेर नाहीये. पंचांचा निर्णय अजूनही पेंडिंग आहे. अर्थातच फक्त आणि फक्त एकच धाव इकडे घोषित करतायत ते पंच सुदर्शन उपपाप्या पाटील. आता राईट हँड राऊंड मारा करतोय. यावेळी सुंदर फटका पाहायला मिळतोय. एकच धाव इकडे जमा होईल. चेंडू अनिकेत उचलतोय. दहा चेंडू आणि विजयासाठी पंचवीस धावांची गरज. दहा चेंडू आणि पंचवीस धावा. फलकावर धावा लागतायत त्या म्हणजेच चाळीस. जेव्हा आपण पाहिला तिसरं षटक प्रामाणिक असतील तर यशाला पर्याय नाही. या ठिकाणी अनिरुद्ध विरुद्ध समोर आहे तो म्हणजेच मकरंद पवार. यावेळी मकरंद पवारने मेहनत केली, चेंडू जातोय गोईंग गोईंग गोईंग, चेंडू जातोय सीमा पार सहा धावांसाठी. म्हणूनच गुरुकृपा पालशेत मध्ये संधी मिळाली, उजव्या हाताने मारा. यावेळी मात्र पुन्हा एकदा चेंडू जातोय जातोय सीमा रेषे बाहेर सहा धावांसाठी. निघाला पंचांच्या डावातून मारा करतोय, राईट हँड ओव्हर मारा करतोय. यावेळी हो, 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 काय या ठिकाणी कान मंत्र दिला असेल. मी आत्ताच बोललोय, ऑफ स्टंपच्या तुला बाहेर थोडासा ठेवावा लागेल, कारण वीक पॉइंट या ठिकाणी मकरंद पवारचा कोणता आहे का नहीं होती. और मेहनत करने वाले की झोली कभी खाली नहीं होती. मेहनत करनी पड़ेगी हृदय पाटिल को. आखिरी गेंद, ओहो खराब गेंद, ऑफ स्टंप के काफी बाहर. जर डॉट घेता आला, एखादी विकेट जर चटकवत आली किंवा या ठिकाणी एखादी सिंगल जर धावा देता आली तर निश्चितपणे शेवटच्या षटकामध्ये ट्विस्ट बाकी असणार आहे ती म्हणजेच या सामन्याची. पाहूया रोहित फायटर्सचा मकरंद फलकावर लावले होते आणि म्हणूनच संघाने एक डोंगर रचला होता तो म्हणजेच शहाऐंशी धावाचा. शेवटचा चेंडू या ठिकाणी शेवटच्या चेंडूवर चेंडू जातोय जातोय सीमा रेषे बाहेर सहा धावांसाठी.
याच्यावरती जबाबदारी दिली जाते. डावखुरा गोलंदाज आहे. आता मात्र सुमेधेचा फटका सजलाय या ठिकाणी चेंडू अनिकेत याने चुकी केलेली पाहायला मिळते मित्रांनो आपल्याला. हा झेल पकडला असता.
झाडाला लागला वरती.
पाच चेंडू आणि तीन धावांची गरज असताना हा पाचवा चेंडू. आता मात्र अवांतर चेंडू फेकला जातोय. One plus one two runs, दोन धावा आणि पुन्हा एकदा तिसऱ्या पराभवाला सामोरं जावं लागतंय पालशेत संघाला. या ठिकाणी सामोरं जावं लागतंय गुरुकृपा पालशेत संघाला. सलग तिसरा पराभव केला जातोय आबलोली संघाकडून. एका धावेची गरज, परंतु क्रिकेट आहे, पाहायचंय. आता मात्र हलक्या हाताने ढकललाय आणि अशा प्रकारे विजय संपादन केलाय आणि उपांत्य फेरीमध्ये दाखल झालाय तो म्हणजे रोहित फायटर आबलोली संघ आणि गुरुकृपा.